हिंदी विरोधात आता दोन्ही ठाकरे मैदानात उतरलेत. एकत्र येणाऱ्या ठाकरे बंधूंची पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत. गिरगावात मनसे मोर्चा काढणार असून या मोर्चात मराठी माणूस आणि सर्व पक्षांना सहभागी होण्याचं आवाहन केलंय. दरम्यान राज ठाकरेंनी संजय राऊत यांना फोन करून मोर्चात येण्याचं आवाहन केलं. तेव्हा राऊत आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा झाल्यानंतर सहा तारखेला आषाढी एकादशीमुळे मोर्चा पाच तारखेला करण्यात आलाय. दरम्यान आज सकाळी संजय राऊतांनी ट्विट करून पाच तारखेच्या मोर्चात सहभागी होऊ असं जाहीर केलंय आणि त्यामुळे आता पाच जुलैच्या मोर्चात दोन्ही ठाकरे एकत्र दिसणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान दोन्ही ठाकरे मोर्चात सहभागी होणार असून पाच तारखेला महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा ठरेल अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली आहे.
भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण होतंय हे आक्रमण मराठी माणसांनी एकत्रितरित्या परतवून लावणं गरजेचं आहे. या भूमिकेतनं सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य मला असं वाटतं. आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचं आहे त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल.